उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाचशे चाळीस जणांवर कारवाई. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत बदल. श्री गणेशोत्सव व विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातील तब्बल पाचशे चाळीस जणांवर हद्दपार किंवा एक्सटर्नमेंट कारवाई करण्यात आली असून, हा निर्णय जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठीचा ऐतिहासिक टप्पा मानला जात आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट दोन नुसार हा आदेश देण्यात आला आहे. उत्सव काळात समाजविघातक प्रवृत्ती, कायदा सुव्यवस्थेला बाधा आणू नये, दंगल अथवा गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी ही कारवाई आवश्यक ठरली आहे. पोलिसांनी स्पष्ट केले की कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही शिथिलता दाखवली जाणार नाही. उत्सवात शांतता, सामंजस्य आणि धार्मिक सौहार्द राखण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. पाचशे चाळीस जणांवर कारवाई हा जिल्ह्यातील सर्वात मोठा निर्णय ठरला असून, उत्सव काळात सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाचा हा पाऊल अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रपूर शहरात श्री गणेश विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने मंडळी सहभागी होणार असल्यामुळे शहरात प्रचंड गर्दी किंवा वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यानुसार नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुव्यवस्थेसाठी विशेष वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. गांधी चौकाकडे जाण्यासाठीचा मार्ग जटपुरा गेट, जटपुरा गेट डसजवळची डॉक्टर अब्दुल सत्तार हॉस्पिटल, कस्तुरबा मार्गे शिरोमणी चौक, गांधी चौक हा मार्ग वापरावा. जटपुरा गेटकडे परत येण्यासाठीचा मार्ग गांधी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे लोकमान्य टिळक विद्यालयासमोरील समाज भवन मार्गे छोटा बाजार मार्गे जटपुरा गेट हा मार्ग वापरावा. नागरिकांनी यावेळी कस्तुरबा रोडने प्रवेश करू नये अशी कडक सूचना देण्यात आली आहे. पोलीस आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून विसर्जन मिरवणूक शांततेत आणि शिस्तीत पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.